सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर अग्रमिक पीक विमा वाटप जे सुरू झालेलं आहे, तर त्यामध्ये 965 कोटी रुपये इथं मंजूर झालेले आहे व या जिल्ह्यात वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत अग्रमिक पीक विम्याचे जे काही वाटप जे सुरू झालेले आहे, तर आतापर्यंत 965 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप झालेलं आहे. तर त्याबद्दलसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक विम्याची अग्रमिक पीक विम्याची जी काही रक्कम आहे ते वाटप जे सुरू होण्यास वेग आलेला आहे व सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक खात्यात त्याची जी काही रक्कम आहे ती जमा होणे सुरू झालेली आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांना Pik vima मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आतापर्यंत 47,63,000 नुकसान भरपाई अर्जांना मंजुरी इथं मिळालेली आहे. त्यानंतर 1954 कोटी रुपये वाटप होण्यास अजूनही बाकी आहे. तर त्यामध्ये 965 कोटी रुपये रक्कम वाटण्यात आलेली असून उर्वरित रक्कम वाटपाचे काम प्रगतीपथावरच आहे. तर लवकरच जे काही उर्वरित जे काही शेतकरी आहे ते अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात Pik vima इथं जमा होईल. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 1,70,76,000 अर्जाची नोंद या केवळ 1 रुपया Pik vima शासनांना दिला जे काही दिलासा दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला जर Pik vima मिळाला नसेल व तुमचा Pik vima कोणत्या बँक खात्यात जमा झालेला असेल ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर एकूण 8,016 कोटी रुपये जे काही Pik vima हप्ता घ्यावा लागणार, तर 3,050 कोटी 19 लाख रुपये असा पहिला हप्ता देण्यात आलेला आहे. व तुम्हाला जर Pik vima मिळाला नसेल तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की कोणत्या तारखेला किती Pik vima तुमच्या बँक खात्यात जमा होईल. व जर तुम्हाला Pik vima मिळत नसेल तर ते सुद्धा तुम्ही त्याचं जे काही पीक विम्याचं स्टेटस आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. तर रब्बी पीक विमा अप्रुव्हल झाला की नाही ते सुद्धा घरबसल्या काही मिनिटांमध्ये तुम्ही चेक करू शकता. तर लगेच चेक करा. त्यानंतर ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स झालेल्या सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात Pik vima vatap जे आहे सुरू झालेलं आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुम्हाला Pik vima मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.